मला आता काही काही पोट्टे फोन करते, सर अजी निवडणूक जवळ आली, Election चा टाइम येऊन राहिला आणि जिल्हा परिषदच्या भरत्या झाल्या नाही, फॉर्म भरून घेतले. प्रत्येक पोट्ट मला फोन करते, सर व्हिडिओ घ्या. मी का ठेका घेतलाय का यायचा प्रत्येकाचा? अबे साल्या, तुया प्रॉब्लेम, तू डिग्री आहे, जर तू शिकून बोलत नसा तर ती डिग्रीची पुंगई करणं कुठं टाकायची आहे टाक. म्हणून तुमच्यासोबत कधी चुकीचं झालं, वाईट झालं तर चांगल्यासाठी होईल हे लक्षात ठेवजा. इथं असणाऱ्या प्रत्येक पोरांनी लक्षात ठेवा, तुम्ही डॉक्टर बना, इंजिनियर बना, I S बना, I P S बना, पण पहिले माणूस बनजा. छत्रपती शिवाजी महाराजांसारखे मावळे बना का जे शेवटपर्यंत सोबत होते, म्हणून हे स्वराज्य निर्माण झालं. ठीक आहे, हे शिक्षण कशासाठी आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणते शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो शिकेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. ज्या मायमाऊलीच्या उदरात या स्वराज्याचा सूर्य जन्मला अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी निर्माण केलेलं स्वराज्य हे टिकून ठेवण्याचं काम केलं असे छत्रपती संभाजी महाराज, ज्या माणसाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. इथं या कार्यक्रमासाठी अनेक मुली आलेल्या आहे, महिला आलेल्या आहे. त्या महिलांना ज्या मायमाऊलीनं शिक्षणाचा अधिकार दिला अशा क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. आणि सगळ्यात पहिले आपल्या घरची स्त्री शिक्षित झाली पाहिजे, त्याच्यासाठी समाजाच्या अवहेलना झेलल्या आणि नवरा कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे जिच्या मागं विठोबासारखा उभा होता असे महात्मा ज्योतिबा फुले, ज्या माणसांनी या देशातील बहुजनांना शिक्षणात आरक्षण दिलं, हॉस्टेलची सुविधा गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी चालू केली असे छत्रपती शाहू महाराज. आणि आत्ताच मी सोंडी येथून आलो, इथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं जन्मस्थान आहे, आत्ताच दर्शन घेऊन आलो. अशा तमाम समाजसुधारकांना मी इथे वंदन करतो ज्यांनी या समाजासाठी कार्य केलं. या विचार मंचावर उपस्थित असणारे आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार रोहितदादा पवार आणि जिल्हा परिषदच्या शाळा कशा असू शकते आणि सर्वसामान्य विद्यार्थ्यांना इंटरनॅशनल स्कूलमध्ये मिळणारं शिक्षण कसं मिळू शकते याचं मॉडेल दिल्लीमध्ये उभे करणारे दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री मनीषजी सिसोदिया साहेब आज इथे आले आणि या विचारमंचावर सर्व उपस्थित असणारे मान्यवर आणि तुम्ही सर्व तुमचे मनापासून आभार मानतो. दादा, मला वाटलं होतं अकराचा कार्यक्रम आहे, मी लेट झालो काल येतानी, म्हणून मी आरामशीर उठलो. तर दादाचे कार्यक्रम सगळे राईट टाइम चालतात आणि बरोबर शार्प कार्यक्रम चालू झाला. विशेष म्हणजे सगळे लोक भाषण येऊन देऊन चालले जाईन, सारे लोक येईन म्हणून कोणी पोरायले म्हणून I S बना, कोणी म्हणून I P S बना, कोणी म्हणून डॉक्टर बना, कोणी म्हणून इंजिनियर बना, पण कोणी सांगत नाही का तू माणूस बन. कारण सध्या जगात माणसाची कमतरता आहे. सगळे सांगून राहिले ना डॉक्टर बन, इंजिनियर बन, पण माणूस बन असं सांगत नाही. दादा, माझ्याकडं काही पोट्टे स्पर्धा परीक्षेचे क्लास लावले, ते कोणाले तलाठी बनाच राहते, कोणाले पोलीस बनाच राहते, कोणाले पी एस आय बनाच राहते. पण जेव्हा एखाद्या तला शेतकऱ्याचं पोरगं तलाठी होते, तुम्ही त्याच्या मनात वारंवार रुजवत असतो का तू कोणताही अधिकारी होय पण माणूस बन. जर तू तलाठी बनून त्याच शेतकरी मायबापाकडून सात बाऱ्याचे दोनशे रुपये घेत असेल तर त्याला जोड्यानं पन्नावाले पाहिजे, पन्नावाले पाहिजे का नाही? म्हणजे आपल्या पोरायले आपण माणुसकी शिकवणं गरजेचं आहे. आणि मनीष सिसोदिया साहेबांनी जे दिल्लीत मॉडेल उभं केलं, असेच स्वप्न आमच्या रोहित दादांचे आहे. रोहित दादांनी त्या स्वप्नातून ही शाळा उभी केली. जुनी वास्तूची बिल्डिंग दाखवली मला, जुनी वास्तूची बिल्डिंग दाखवली, फोटो दाखवले का एकोणीसशे साठला ती बिल्डिंग बांधण्यात आली, जीर्ण झालेली बिल्डिंग होती, नवीन वास्तूसाठी फंड उपलब्ध करून दिला. आता दादांनी येताना Maharashtra तलं सर्वात मोठं हॉस्पिटलचं बांधकाम सुरू आहे असं मला सांगितलं आणि तीन चार मजल्याचं काम चालू होतं तिथं. खरंच पाच वर्षात पहिल्याच रेजिममध्ये एवढं मोठं काम करणं हे साधं काम नाही आहे आणि हे रोहित दादानं तुमच्या मतदारसंघात करून दाखवलं. कारण एवढा मोठा फंड मंत्रालयातून आणणे आणि ते काम उभं करणे आणि काम इमानीद्वारे करणे, आणि दादाच्या मागं एक काम नाही. मी आता पुण्यात गेलो होतो, मला माहीतच नव्हतं का Maharashtra क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष सुद्धा दादा आहेत. आणि तिथं बोर्ड पाहिल्यावर मला दादाचं नाव दिसलं, अरे बापरे म्हणलं, म्हणजे दादा तुमच्या मतदारसंघाच्या व्यतिरिक्तही अजून प्रचार प्रसाराचे काम असते. आणि दादांची माझी पहिली भेट स्वाभिमान संघर्ष यात्रेमध्ये जेव्हा Maharashtra भर त्यांनी पायदळ यात्रा केली तेव्हा त्यांच्यासोबत भेट झाली. आणि लोकसभेच्या वेळेस मी राष्ट्रवादीत आलो, पण तुम्हाला एक सांगतो की आता येताना पंचायत समितीची वास्तू दाखवली, येताना अजून बऱ्याच वास्तू दाखवल्या ज्या काळात बनल्या, त्याच्यानंतर नवीन रस्ते आणि जे रस्ते खडतर आहे तर दादांनी सांगितलं का हे रस्ते पाच वर्ष झाल्याशिवाय नवीन बांधता येत नाही, कारण त्याचा जो कालावधी असतो तो पाच वर्षाचा असतो. म्हणजे दादाचं तुमच्या मतदारसंघासाठी खूप मोठं योगदान आहे आणि दादासारखे आमदार पुन्हा तुमच्या मतदारसंघाला येणाऱ्या काळात लाभले पाहिजे, याच्यासाठी दादांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा. आणि पुन्हा एकदा आपल्याला तुतारी, पुन्हा एकदा आपल्याला तुतारी वाजवायची आहे, नाही का? म्हणून सगळ्यांनी म्हणा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मी दोन गोष्टी सांगतो आणि माझं भाषण संपवतो. पुन्हा लगेच एका कार्यक्रमाला जायचं आहे. मी पहिलेच सांगितलं तुम्हाला, सारे लोक सांगान का I S बन, I P S बन, कोण कोणीच सांगणार नाही का माणूस बन. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचं उदाहरण देतो मी. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे भाषण जपानमध्ये झाले. भारत स्वतंत्र झाल्यावर भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी राष्ट्रपती भवनात बोलावलं, त्याची भजन संध्या झाली आणि भजन संध्या राजेंद्र प्रसाद यांनी ऐकल्याच्या नंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद म्हणते तुकडोजी महाराजांना आप संत नाही राष्ट्रसंत हो. तेव्हापासून त्यांच्या नावासमोर राष्ट्रसंत लिहिणं सुरू झालं. पण माणुसकीचं माणुसकी कशाले म्हणते, मी माणूस बना हे कायच्यासाठी सांगून राहिलो, तर माणुसकीचं उदाहरण सांगतो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना कॅन्सर झाला आणि कॅन्सर झाल्यावर वयाचे म्हणजे आयुष्याच्या शेवटल्या टप्प्यात G M C government medical college नागपूरमध्ये भरती होते तुकडोजी महाराज. तुकडोजी महाराज भरती असताना Maharashtra च्या मुख्यमंत्र्याला माहीत पडलं का तुकडोजी महाराजांची तब्येत खराब झाली आहे आणि जी एम सी मध्ये भरती आहे, म्हणून Maharashtra चे मुख्यमंत्री नागपूरला भेटायला गेले. भेटायला गेल्याच्या नंतर त्याची हालत पाहिली, Maharashtra चे मुख्यमंत्री त्याले म्हणते का तुम्ही एवढी तब्येत कशी खराब होऊ दिली, आम्हाला कळविलं असतं तर तुम्हाला टाटा मेमोरियल ट्रस्ट मोठं कॅन्सरचं हॉस्पिटल आहे मुंबईत भरती केलं असतं, चांगला इलाज दिला असता, तुम्ही दुरुस्त झाले असते, एवढी हालत खराब होऊ दिली. तर तरी मुख्यमंत्री म्हणते आता काही बिघडलं नाही, तरी म्हणते आमच्या सोबत चला, तुम्हाला तिथं मुंबईच्या मोठ्या कॅन्सरच्या हॉस्पिटलमध्ये भरती करतो. तर तुकडोजी महाराजाचं उत्तर का होतं माहित आहे? मी राष्ट्रसंत आहे, तुम्ही मला ओळखता, मी प्रसिद्ध आहे, म्हणून तुम्ही मला मुंबईला घेऊन चालले. पण एखाद्या गोरगरीब माणसाला कॅन्सर झाला तर त्यानं कुठं जायचं म्हणे, त्यानं कुठं उपचार घ्यायचा, नागपुरात आहे का अशी सुविधा उपलब्ध? तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणे मी इथंच मेलो तर बेहतर, पण एक काम कर जा, या नागपुरात कॅन्सरचं हॉस्पिटल उभं कर जा. तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा देहांत झाल्याच्या नंतर नागपूरले मेडिकल स्क्वेअरमध्ये Maharashtra शासनानं त्यांच्याच नावानं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कॅन्सर रिसर्च सेंटर उभं केलं. याले माणुसकी म्हणते.
का मराच्याही टायमाले माणुसकी हयात होती, जिवंत ठेवली. आणि ज्या ज्या मुलाले असं वाटते, इथं लहान लहान मुलं आहे, काही अकरावी बारावीत आहे, काहीचं स्वप्न आहे I S बनायचं, I P S बनायचं, काहीचं स्वप्न आहे डॉक्टर बनायचं, काहीचं स्वप्न आहे एखादा राजकारणी बनायचं, पण बऱ्याच लोकांचं स्वप्नच नाही माणूस बनायचं. आणि हो, कोणाला वाटतच नाही ना डॉक्टर बनून तो जर गायनाकोलॉजी झाला पोट फाडाचे साठ हजार घेते, सिजर करायचे, असे डॉक्टर कोण्या कामाचे. थोडीशी माणुसकी जिवंत असली पाहिजे. एखादा गोरगरीब पेशंट आला तर त्याले उपचार करून देता आला पाहिजे. मी क्लास टाकले एम पी एस सीचे, मी ठरवून घेतलं होतं का मी शेतकरी आत्महत्याग्रस्त शहीदाच्या पोराले फुकट शिकवीन, आणि ज्या गावानं मला हे भाषा दिली, ज्ञान दिलं, त्या गावातल्या पोट्याले फुकट शिकवीन. आजही कोणाचे आई वडील मेले असेल तर त्याच्यासाठी माझा क्लास फुकट आहे. हे माणुसकी तुमच्या मनात जपून असली पाहिजे. म्हणून तुमच्या वाट्याले जर संघर्ष आला, तुमच्या वाट्याले जर असं वाटलं का कधी कधी आपल्याच वाट्याले संघर्ष येते बा आणि माझ्यासोबत नेहमी चुकीचं होते. मी लगातार एम पी एस सीच्या परीक्षा आठ वेळा नापास झालो, बी एस सी चार वेळा लगातार नापास झालो, समर विंटर समर विंटर नापास व्हायची बी लिमिट असते. म्हणजे एखाद्यानं किती वेळा नापास व्हायचं, बाराव्या नापास आहे, मी आता बाराव्या आत्महत्या करायला लागत होती. आजकाल पोट्टे छटाकभर काही बारावीत पर्सेंटेज कमी भेटले आत्महत्या करते. आम्ही आयुष्य इतकं लहान नाही आहे, हे लक्षात ठेवा का आयुष्याच्या ठीक आहे टेम्पररी प्रॉब्लेमसाठी त्याच्यावर परमनंट सोल्युशन काढू नका. ठीक आहे, हे छोटे मोठे प्रॉब्लेम आहे का परीक्षा नापास झाले, मले पर्सेंटेज कमी भेटले, मग माझ्यासारख्यानं का करायचं, मी तर बाराव्या नापास झालो. म्हणून माझं सांगणं आहे का मायापेक्षा तुम्ही कदाचित हुशार असाल. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, एक छोटीशी गोष्ट सांगतो, तुमच्या वाट्याले जर संघर्ष आला, तुमच्या वाट्याले अडचणी आल्या, तुम्हाला वाटलं का माझ्यासोबत असं होते का मीच नेहमी अपयशी होतो, एक गोष्ट सांगतोय लक्षात ठेवा, कदाचित तुम्हाला मिळणारं अपयश हे तुमच्या आयुष्यात तुमच्या चांगल्यासाठी आलं असन, भविष्यात तुमच्यासोबत चांगलं घडणार असन. मी जर तुम्हाला सांगतो, मी पी एस आयची परीक्षा प्रिलिम्स पास झालो दोन हजार अकराले, mains pass, physical pass, interview दिला आणि माय लिस्टीत नाव नाही, असं अकराले झालं. असं तेराच्या पी एस आयची prelims pass, mains pass, physical interview, my लिस्टीत नावच नाही. सालं म्हणलं नित्या हे काही बरं नाही. ठीक आहे, मग त्याच्यानंतर चौदाची P S I prelims pass, mains pass, physical interview, my नावच नाही. त्याच्यात दोन वेळा एस टी आय मेन्स दिली तरी माय लिस्टीत नाव नाही. माया बाप म्हणे हे तुझ्याकडून होत नाही, ते पुन्हा सोडून वापस ये. पुन्हा सोडून वापस गेलो, तिथं क्लास टाकले. पुन्हा एक वेळा पी एस आयची prelims pass, mains pass, physical, my नावच नाही. त्याच्यात रेंजर फॉरेस्ट ऑफिसर क्लास वनची पोस्ट दोन वेळा काढली, मेन्स दिली, माय नावच नाही. माय मी म्हणलं जर तुम्हाला सांगतो मी जर पी एस आय झालो असतो तर तुमच्याशी तर ठाणेदार असतो, पाच पन्नास कॉन्स्टेबल माया हाताखालत असते आणि आपलीच माडी, आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची गोल गोल साडी.
इथपर्यंत माझ्या आयुष्य सीमित असतं, बरोबर नाही का? पण एक मी पी एस आय झालो असतो तर मला असं वाटते आता का एक चांगला मास्तर Maharashtra आले मुकला असता. म्हणजे मला असं वाटते कधी कधी फील होते साल का मी नापास झालो तर चांगल्यासाठी झालो. अहो मी पी एस आयची परीक्षा नापास होतो, किती आशावाद असावा का मला असं वाटते का साल्या का पी एस आय होतं, पन्नास कॉन्स्टेबल ठेवण्यापेक्षा पन्नास पी एस आय ते हाताखालचं काम करत तू डी वाय एस पी बनशील असं वाटे मले. पण मी झालो भलतच, ते डी वाय एस पीच झालो नाही. माझे मित्र डी वाय एस पी आहे, आता ॲडिशनल कमिशनर आहे नागपूरले विशाल वाघ, एकाच वर्गात शिकलो, सोबत एम पी एस सी करायला गेलो. म्हणून एक उदाहरण सांगतो, तुम्हाला जर असं वाटते का आपल्यासोबत चुकीचं झालं तर कदाचित त्याच्यातून चांगलं भेटन. टायटॅनिक जहाज बनवलं आणि टायटॅनिक जहाजाच्या तिकिटा एक वर्ष अगोदरपासून सुरू झाल्या. टायटॅनिक जगातलं मोठं प्रवासी जहाज होतं, त्याची टॅगलाईन होती का जगातील कधीही न डुबणारं जहाज. म्हणजे जहाज बनवण्यानं ना पहिलेच लिहून टाकलं का जगात कधीही न बुडणारं जहाज. म्हणजे अहंकार पहा त्या जहाज बनवणाऱ्याला किती होता. आणि त्या इंग्लंडमधला एक शेतकरी होता, त्याला पाच पोट्टे होते, एकच बायको होती. अन मग त्यानं का नाही सात जणाच्या त्याची बायकोन पाच पोट्याची तिकीट काढली, बंद्या आयुष्याची कमाई तिकिटात लावली त्यानं. अन म्हणे ह्या जहाजानं जायचं आहे म्हणे आपल्याला अमेरिकेत. बंद्या बंद्या आयुष्याचे पैसे तिकिटा घेऊन टाकल्या. आणि आता दहा एप्रिल दोन हजार दहा एप्रिल एकोणीसशे बाराले ते जहाज निघणार, तर बरोबर पाच एप्रिलले त्याच्या पोट्याले कुत्रं चावलं, त्यानं पोसलेलं. आता तुम्ही विचार करा, त्याले असा राग आहे त्या कुत्र्याचा का त्याचं जेव्हा त्याच्या पोराले कुत्रं चावलं तर त्याच्या पोराले ताप आला. त्याची बायको म्हणे अख्ख्या आयुष्याचे पैसे तुनं तिकिटीत लावले म्हणे, ह्या पोराला ताप आला, मी काही येत नाही म्हणे जहाजात, तू म्हणे हे चार लेकरं घेऊन चालला जा, आम्ही दोघं जण घरी थांबतो. त्याले वाटलं जर हे पोट्ट मेलं गेलं तर बायको आयुष्यभर डोकसं खाईन माय. त्याले कुत्र्याचा असा राग आहे का नड्डी पिचकून माराव का एंड्रिंग पाजाव याले का एंडोसल्फान पाजाव. कुत्रं चावलं ना त्या कुत्र्यामुळे त्याची ट्रिप कॅन्सल व्हायला आली. आता हे बायको डोकसं खाय त्याचं, तुम्ही चालले जा, तिकिटीचे पैसे वापस भेटणार नाही. जॉन नाव होतं त्याचं. तर तुम्हाला सांगतो ऐन वेळेवर नऊ तारखेला त्यानं निर्णय घेतला का मी आता या जहाजात जाणार नाही. जहाज दहा एप्रिल दोन हजार दहा एप्रिल एकोणीसशे बाराले निघालं आणि पंधरा एप्रिल एकोणीसशे बाराले पाचव्या दिवशी जहाज अटलांटिक महासागरात दोन हजार लोकांना घेऊन डुबलं. जशी बातमी आली असं कुत्र्याले चोपका येत हो, का भाऊ तुयामुळे वाचलो का? तू जर पोराले माया डसला नसता तर आम्ही सातही जण त्या जहाजात मेलो असतो. म्हणून जे आयुष्यात जे काही होते ते चांगल्यासाठी होते. म्हणून तुमच्यासोबत कधी चुकीचं झालं, वाईट झालं तर चांगल्यासाठी होईल हे लक्षात ठेवता. इथं असणाऱ्या प्रत्येक पोरांनी लक्षात ठेवा, तुम्ही डॉक्टर बना, इंजिनियर बना, I S बना, I P S बना, पण पहिले माणूस बन जा. ठीक आहे. माणसाचा कारखाना सध्या खाली आहे. ठीक आहे. प्रत्येकाच्या मनात कपट, छल, निष्ठा नावाची गोष्ट राहिली नाही. ठीक आहे. काही सुरत मार्गे गुवाहाटी पळते, काही घर फोडून पळते आणि जवळच्याच लोकायले धोका देते. म्हणून थोडीशी आपल्या पोरामध्ये निष्ठा, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांसारखे मावळे बना का जे शेवटपर्यंत सोबत होते, म्हणून हे स्वराज्य निर्माण झालं. स्वराज्य असं एका माणसानं आणि एका व्यक्तीनं निर्माण झालं नाही, याच्यात सर्व लोकांची साथ होती आणि निष्ठावंत मावळे छत्रपती शिवाजी महाराजाच्या सोबत होतं. आणि कोणालेच भ्याचं नाही भविष्यात, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. हे शिक्षण कशासाठी आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणते शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो शिकेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि तू गुरगुरला पाहिजे. मला आता काही काही पोट्टे फोन करते, सर अजी निवडणूक जवळ आली, Election चा टाइम येऊन राहिला आणि जिल्हा परिषदच्या भरत्या झाल्या नाही, फॉर्म भरून घेतले. प्रत्येक पोट्ट मला फोन करते, सर व्हिडिओ घ्या. मी का ठेका घेतलाय का यायचा प्रत्येकाचा? अबे साल्या, तुया प्रॉब्लेम, तू डिग्री आहे, जर तू शिकून बोलत नसा तर ती डिग्रीची पुंगई करणं कुठं टाकायची आहे टाक का आता का म्हणावं ह्या पोट्याले. म्हणून शिक्षण हे अन्याय अत्याचाराच्या विरोधात वापरण्याचं शस्त्र आहे आणि ते वापरणं तुम्ही शिका. शिक्षण हे केवळ नोकरी मिळवण्यासाठी नाही आहे, समजलं का? म्हणून इथं असणाऱ्या प्रत्येक मुलानं हे लक्षात घ्या, शिकून मोठे व्हा. तुमच्या भावी वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. दादांनी मला आमंत्रित केलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ठीक आहे. आणि मला इथे मान सन्मान दिला त्याच्याबद्दल मी रोहित दादांचे आणि इथे ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला अशा सर्वांचे मनापासून धन्यवाद देतो. तुमच्या शाळेलाही शुभेच्छा देतो. इथून असेच चांगले चांगले विद्यार्थी घडो आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव, तुमच्या तालुक्याचं नाव, गावाचं नाव मोठं करू. मला आमंत्रित केल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देतो. जय हिंद, जय Maharashtra.